मी आता न्यू पॅलेस जवळ आलोय आणि आपल्याकडे परदेशी पाहुणा इथं आता आलेला आहे. अं, यांनी वेस्पा या स्कूटरवरून, विंटेज यांच्या स्कूटरवरून खूप म्हणजे खूप म्हणजे शंभरपेक्षा जास्त देशांमधून प्रवास करत आता कोल्हापुरात आलेले आहेत. So how do you like our Kolhapur?
Well, Kolhapur is very nice. I've been here for the first time in front of the Royal Palace, and uh, it's uh, I didn't expect nothing of this. So congratulations for and the che- the food is nice.
Yeah.
The the guys that they brought me to eat uh, specialties, lo- local uh, food from here, Kolhapur. It's very good. Tamra Pandra, Tamra Pandra, and Misal, Mish.
तांबडा पांढरा. You tried? You tried? You tried?
Yes, yesterday.
You liked it?
Yes, I like it.
Okay.
I like it. And now it's uh, six years I'm traveling all from Italy.
Six years. Uh, you are from Italy? Yeah.
And uh, I covered one hundred countries, and now I go to Australia, two lakhs kilometers.
Okay. Since how many days you are in India?
Now it's one year and a half I entered.
Oh my God.
Yes, and uh, I traveled all around India, all states of India.
You like the people, uh, Kolhapur?
Yes, yes. Oh, look them, they are so amazing. They
How's your hospitality was great, no?
from one to ten, uh, twenty. <laughs> The best hospitality.
<laughs> Okay.
No, really, they are very kind guys.
There's one slogan in our Kolhapur that called Jagat Bhari Ami Kolhapuri.
Jagat Bari, Ami Kolhapuri. Oh, yeah.
Yeah, that's, that means uh, in all world we Kolhapuri are the best.
What does Ah, okay, yeah, it can be true, can be true. Jagat Bari, Ami Kolhapuri.
हे आहेत इलारियो. गेली सहा वर्ष ते आपल्या विंटेज वेस्पा स्कूटरवरून, जी की जवळपास पन्नास वर्ष जुनी आहे, त्यावरून ते पूर्ण जगात भ्रमंती करत आहेत. आतापर्यंत दोन लाख किलोमीटर आणि शंभरपेक्षा जास्त देशांची सफर त्यांनी केली आहे. गेल्या दीड वर्षांपासून इलारियो भारतातच आहेत. भारतातलं प्रत्येक राज्य त्यांनी कव्हर केलं आहे आणि असाच प्रवास करत करत ते कोल्हापुरात पोहोचले होते. आता कोल्हापूर म्हटल्यानंतर इथं प्रत्येक विषय हार्डच असतोय आणि याचाच अनुभव कोल्हापूरकरांनी म्हणजे कोल्हापूरच्या विंटेज बाईक ओनर क्लबने आणि शांतनू जाधव यांच्या टीमने वेस्पांडा इलारियोला करून दिला. कोल्हापूरकरांचं प्रेम ही आपली जगात भारी अशी खातिरदारी हे सगळंच बघून इलारियो भलताच खुश झाला होता. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे ह्या आपल्या कोल्हापूरच्या पोरांनी आपल्या कोल्हापूरच्या संस्कृतीबद्दल, इथल्या कोल्हापूरच्या ऑथेंटिक जेवणाबद्दल सगळ्यांचीच पुरेपूर जाणीव करून दिली. बघू शकताय भावाला तांबडा पांढरा रस्सा आणि मिसळ किती आवडल्या.
Tamra Pandra, Tamra Pandra, and Misal, Mish.
You tried? You tried?
या असल्या प्रेमामुळे मला नाही वाटत की इलारियो आयुष्यभर कधीच कोल्हापूरचं नाव, कोल्हापूरच्या माणसांचं प्रेम विसरणार आहे. इटलीहून आलेल्या परदेशी पाहुण्याचा पुढचा प्रवास ऑस्ट्रेलियापर्यंतचा आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांकडून मी त्याला शुभेच्छा देतो.
Really. Thank Nice to meet you guys.
Okay, nice to meet you. Nice to meet you. And all the best for your future journey.
Thank you.